अहो, पुण्याच्या अगदी जवळ आणि दोन महामार्ग आणि तिथं आपल्यासाठी बघा ई एम आय आमचा आहे, प्लॉट तुमचा आहे, टायटल हे लावलेलं आहे. तर मंडळी, हे दोन प्लॉटबद्दल आम्ही इथं चर्चा करणार आहे. दोन महामार्ग कुठले आहे आणि थेट तुम्ही या प्लॉटवरती घर कसे काय बांधू शकतात, किती जवळ आहे, ई एम आय कसा असणार आहे, सुलभ हप्ता कसा असणार आहे आणि कोण देणार आहे, ह्याच्याबद्दलच चर्चा असणार आहे. तर व्हिडिओ सोडायचं काम नाही, संपूर्ण बघा.
मी आज सगळे प्लॉट बघितले, खूपच छान वाटला मला, खूप भारी वाटलं. आणि नुसती मी व्हिडिओमध्ये प्लॉट आहे प्लॉट आहे अशीच बघत.
असणार आहे, काय असणार आहे?
कुठले कुठले शिल्लक आहेत आणि आता मॅडम कुठला प्लॉट घेणार आहेत याची बी माहिती तुम्हाला भेटणार आहे व्हिडिओमध्ये.
हा हा बिलकुल बिलकुल बिलकुल.
कारण की मॅडम ठरवून आलेले आहेत की आज घेतल्याशिवाय सोडणार नाही, कारण की भरपूर सहा महिन्यापासून ते तीन लाख साडेतीन लाखापासून जे प्रोजेक्ट सुरू झाले ते बघत आलेले आहेत.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. अहो खरंच Pune Property Views रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण अहो पण म्हणजे काय, अहो आपण स्टेट एजंट वगैरे नाहीये, दोन टक्के किंवा कमिशन द्यायची इकडं गोष्टच नाहीये. बिलकुल फ्री मध्ये तुम्हाला भेटणार आहे. अहो फ्री मध्ये कुठं, अहो सगळं सांगणार आहे तुम्हाला. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती तुमच्यासाठी इथंच असणार आहे.
प्लॉट
तुमचा ई एम आय आमचा, हा एक टायटल लावलेले. मंडळी, हे प्लॉट विकायचे आहे, या परिसरामध्ये आहे आणि आपल्याला हे प्लॉट सुलभ हप्त्यामध्ये कसं काय भेटू शकते आणि इन्व्हेस्टमेंट करून किती वर्षामध्ये आपल्याला ह्याचा बेनिफिट होऊ शकतो. निदान आपण एखादं घर पण बनवलं तर तो रेंटवर कसं काय जाऊ शकतो, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी कासिम शेख आज पोहोचवणार आहे. फक्त एकच काम करा, व्हिडिओला सोडू नका. मी तुम्हाला दोन प्लॉट बद्दल सांगणार आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी खूपच महत्वाचे आहे, कारण की भविष्यामध्ये हे जे भाव डबल ट्रिपल किंवा किती पण होऊ शकतो, मी ते बोलू शकत नाही. कारण की बघा मंडळी, पैसा तुमचा आहे, विचार तुमचा आहे, माइंड तुमचा आहे की घेऊ का नको. फक्त सांगण्याचा काम आणि जे दाखवण्याचा काम आमचा आहे, पण आम्ही इथं एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. मंडळी चला आपण ही जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दल डिस्कस करू. ही प्रॉपर्टी कुठं असणार, काय असणार आणि ई एम आय वर कुठली प्रॉपर्टी भेटणार आहे.
नंबर एक क्रमांकचा प्लॉट. अहो इथं डायरेक्टली घर बांधू शकतात. पुण्याच्या अगदी जवळचा हा प्लॉट आहे. इथं डायरेक्टली तुम्ही ईएमआय वर खरेदी करू शकतात आणि सुलभ हप्त्यामध्ये राहू सुद्धा शकतात. म्हणजे कसं काय मंडळी, सगळं सांगतो मी. फक्त एक अजून एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही बघा, लाईक आहे, शेअर आहे आणि सबस्क्राईबचा बटन सुद्धा आहे तुमच्या समोर, थोडस दाबून ठेवा, कारण की अशी माहिती तुम्हाला कोण देणार नाही. मी तुम्हाला सगळी डॉक्युमेंटेशनची माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि देतच राहतो मी. आता हा नंबर एक क्रमांकचा प्लॉट का आपण ह्याला ठेवलेला आहे की पुण्यापासून अगदी जवळ आहे आणि बघायला गेलं तर सुलभ हप्त्यामध्ये हे प्लॉट आपल्याला भेटणार आहे. आणि संपूर्ण बघा मंडळी, काय होतं माहिती का, आपण व्हिडिओ बघत नाही आणि आपण एकच काम करतो, व्हिडिओला फॉरवर्ड करून नंबर घेण्याचा. पण नंबरच्या आधी आपण इन्फॉर्मेशन घ्यायला पाहिजे, जी महत्वाची माहिती आहे ती घ्यायला पाहिजे. बघा मंडळी, इथं आजचा जो काळ आहे तो टाइमपासचा नाही राहिलेला आहे. टाइमपास करून काय फायदा होणार नाही, कारण की बघा हे प्लॉट आज नाही तर उद्या विकलंच जाणार आहे आणि आज नाही तर उद्या काय, आत्ताच बुकिंग चालू आहे, धापाधप धापाधप बुकिंग चालू आहे. पण या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहे मी, ह्याचा मी धन्यवाद करतो आणि आपले जे एवढे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवत असतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो की हे प्लॉट खूप महत्वाचे आहे. कारण की बघा आपलं कामच आहे इथं सांगणं, आपण खोटं बोलत नाही किंवा टाइमपास खोटी करत नाही. आज आपल्यासाठी फक्त पाच लाख तीस हजार वाले प्लॉट आणलेले आहे, ते पण बघा, ते पण तुम्हाला संपूर्ण पेड नाही करायचंय, फक्त फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचंय, म्हणजे दोन लाख ऐंशी हजार आपल्याला भरायची गरज आहे. पण स्टार्टिंगला बघा तुम्ही आमचा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात, म्हणजे मेसेज करू शकतात. आणि या व्हॉट्सअप नंबरच्या ह्यानी तुम्ही एक मेसेज टाईप करा की पाच लाख तीस वाले प्लॉट. पण थांबा, मी तुम्हाला ऍड्रेस पण सांगतो या प्लॉटचा. हा प्लॉट जो आहे पुणे नगर रोड, पुणे नगर रोडचा आपल्याला आपल्याला काय आठवतो, एखाद कोण ना कोण तर गेलंच असेल पुणे नगर रोडला कावा ना कावा, म्हणजे आपलं गाव पण असणार आहे तो, बरोबर ना. तर पुणे नगर रोडच्या इकडं वाघोली आहे, वाघोलीच्या इकडं भीमा कोरेगाव आहे, सनसवाडी आहे, शिक्रापूर आहे, मग कासारे फाटा आहे. कासारे फाट्यालाच लागून एक किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. या प्लॉट मध्ये संपूर्ण म्हणजे बांधकाम चालू झालेलं आहे, लोक राहायला येणार आहे. आणि हे प्लॉट महत्वाचे का आहे की इथं मेट्रो स्टेशन येणार आहे भविष्याचं, कारण की मेट्रो जी आहे शिरूर पर्यंत जाणार आहे. बघायला गेलं तर शंभर टक्के ती धावणारच आहे. पण आपल्याला असं वाटतं की इकडं काय नसणार आहे. बरेचसे लोकांना मी व्हिडिओ पाठवला किंवा काय फोटो पाठवले तर लोक म्हणणार की इकडं वस्ती वगैरे कुठं आहे. तर मंडळी थांबा, आपण ज्या वस्तीचा आपण विचार करतो किंवा आपण बघतो की वस्तीमध्ये पाहिजे तर ती जागा जी आहे महाग झालेली असती. तीन तीन चार चार जास्त म्हणजे तीन पटनी ती विकली जाते. आज आपल्याला पाच लाख तीस हजार द्यायचे, काहीतरी कारण आहे ना. कारण हेच आहे की तिथं लोकवस्ती नाहीये सध्याला, जी आहे जमीन जमीनच दिसते आपल्याला तिकडं आणि शेती शेती दिसती. आणि बघा हे जो परिसर आहे बघायला गेलं तर हा M I D M I D C म्हणून ओळखला जाणार आहे व आपल्याला वाघोली पासून तर पार आपल्याला डायरेक्टली जे आहे रांजणगावापर्यंत एम I D C परिसर आहे. आणि या एम I D C परिसरामध्ये हे प्लॉटिंग केलेले आहे. हे महत्वाचे का आहे की एम I D C जो परिसर आहे तो पटापट पटापट डेव्हलप होत जातो. मी तुम्हाला डायरेक्टली अकरा लाखाच्या पण जमिनीबद्दल बोलणार, पण तो फरक वेगळा आहे आणि हा जो फरक आहे एम I D सीचा हा वेगळा आहे आणि दोघांमध्ये डिफरंट आहे. बरेचसे लोक आपल्याला ह्याच्या बाजूचे त्याच्या जवळचे प्लॉट दाखवणार, पण दहा दहा लाखाचे रेट आहे, पंधरा लाखाचे रेट आहे, कोण सात लाखामध्ये कोण आठ लाखामध्ये पडेल ते भाव तोंडाने बोलू राहिले, कारण की शिक्का नाही मारलेले तिकडं. पाच लाख तीस आहे किंवा दहा लाख आहे असे. पण आपण इथं तुम्हाला देतो ना तर सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ताबा देतो. म्हणजे इकडं जे आहे तुम्हाला खरेदी खत करून देतो, दोन लाख ऐंशी हजारामध्ये तुम्हाला खरेदी खत, संमतीपत्र आणि ताबा, आठचा उतारा. महत्वाचं बोलायला गेलं ताबा ब-, आणि झिरो झिरो टक्के व्याज, सात ते आठ हजाराचा सुलभ हप्ता. इथं जास्त काही भरायची गरज नाही हप्ता, आणि तुम्हाला त्वरित ताबा. तुम्हाला घर पण बांधायचं असेल तर आपण काय करतो, ग्रामपंचायत मधूनच परवानगी तुम्हाला घेऊन देतो. तुम्हाला लाईट मीटर पाहिजे, सग हे भरपूर गोष्टी आहेत तिथं येण्यासाठी. आता ह्या प्लॉटमध्ये काय काय दिलेलं आपण, अठरा फुटी रस्ते दिलेले. तुम तुम्ही जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे, बरोबर ना, तुमच्या नावावरती प्लॉट होणार आहे तर नावाची एक नेम प्लेट येणार आहे, तारीचं कंपाऊंड येणार आहे आणि सार्वजनिक एक बोरवेल कनेक्शन सुद्धा दिलेलं. हा पाण्याचा विषय, इथं पाण्याची काही कमी नाही. दीडशे फूटवर बोरवेल करा तुम्ही, पाणी लागणार दीडशे दोनशे लय झालं. कारण की ही जमीन जी आहे ही ऍग्रिकल्चर जागा आहे आणि खूपच सुंदर वातावरण आहे. हायवे पासून एकच किलोमीटर आहे आणि प्लॉटला तुम्ही बघू शकतात भरपूर म्हणजे कंपाऊंड दिलेलं आहे, भरपूर अशा गोष्टी आहे आणि एक आरामशीर एक सोसायटी भविष्यामध्ये तयार होऊ शकते, बंगलो सोसायटी. बघा मंडळी, तुम्हाला ह्या प्लॉट वरती यायचं असेल तर पाच लाख तीस कासारी फाटा नगर रोडचा, निदान तुम्ही पाच लाख तीस पण मला मेसेज केलं नंबरवरती nine zero two eight seven five zero four double nine हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. चला आता नगर रोड सोडू आपण, पुणे सोलापूर रोड महामार्गावर जाऊ आपण. डायरेक्टली तुम्हाला केडगाव चौफुल्याला नेतो. इकडे काही ही जागा खरेदी करायला काही दोन टर्म कंडिशन दिलेली आहे. एक तर इथं जे आहे ही जागा जी आहे गावाच्या हद्दीमध्ये आहे, ही शेत जमीन आहे ऍक्च्युली मध्ये आणि इकडं ऊसाची शेती ऑलरेडी चालू आहे. आता हे मालकाला का विकायची आणि कशासाठी, तर एकच एकच उत्तर आहे त्याचा की त्यांना गरज आहे पैशाची म्हणून. आणि ही जमीन जी आहे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे, थेट दहा गुंठे अकरा लाखामध्ये ही कॅशमध्ये विकायची आहे. आणि कॅशमध्ये का विकायची ते त्यांना प्रॉब्लेम आहे म्हणून ती जमीन समोरचा माणूस विकतो. काही ना काही तर माणसाला अडचण असते, कोण असं जमीन विकत नाही हे लक्षामध्ये ठेवा. आणि ही जमीन जी आहे ही एक लाख रुपये गुंठ्यांनी हिशोब करा तुम्ही तर दहा लाख होतात. पण दहा लाखामध्ये अजून एक लाख रुपये टाकायला लागणार, कशासाठी, रजिस्ट्रेशनसाठी. आणि ह्या जमिनीच्या बाजूला घर आहे, गाव आहे, खुद्द गाव आहे. केडगाव चौफुल्यावरून एकदमच चार किलोमीटर बाजूला रेल्वे स्टेशन बाजूला आहे, हायवे बाजूला आहे, मोरगाव जो सुपा रोड आहे त्या रोडवरतीच आहे. मी तुम्हाला इथपर्यंत लोकेशन सांगितलं. अजून जास्त माहिती पाहिजे असेल तर मला मेसेज करा ना. अकरा लाखाची दहा गुंठे. आणि अजून एक टर्म्स कंडिशन आहे बघा, ही तर कॅशची तर बोललो की कॅश आहे, सुलभ हप्त्यामध्ये नाहीये कारण की इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. दुसरी एक टर्म्स कंडिशन आहे की पंधराशे रुपये आपल्याला ह्या जागेवरती जायला द्यायला लागणार आहे. का द्यायला लागणार आहे की साठ किलोमीटर येणं, साठ किलोमीटर जाणं, एकशे वीस किलोमीटरचा प्रवास पडणार आहे. दुपार म्हणजे दुपार पण लागू शकतो, संध्याकाळ पण होऊ शकते. अकरा वाजता आले तर आपली गाडी इकडून जाणार आहे. गाडीचा खर्च जो आहे पंधराशे रुपये आपण घेऊ राहिलेले.
घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. हे कशासाठी पंधराशे रुपये माहिती का? बरेचसे असे लोक येतात, त्यांना काय कळत नाही. ते त्यांच्या मनामध्ये असं असतो की नुसतं प्लॉट बघावे बस, घ्यायलाच येतात लोक. पण प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? नुसतं प्लॉट बघावे तर त्याच्यामध्ये मेन कस्टमर जे आपले थांबले जातात. पण इथं तुम्ही आम्हाला ह्या प्लॉट बद्दल विचारलं व्हॉट्सअपवरती तर आम्ही तुम्हाला संपूर्ण एक एक डिटेल, पेपर फिपर सगळं सगळं देणार आहे. तुम्हाला काहीच काळजी करायचं कारण नाहीये. तुम्ही पहिला संपूर्ण मन बनवून घ्या की आपल्याला टोकन द्यायला जायचंय तिथं, बरोबर ना? ते टोकन द्यायला जायचं म्हणूनच तुम्ही पंधराशे रुपये देऊ राहिलेले आणि तुमचे पंधराशे दे आहे, आम्ही दोन हजार करून तुम्हाला खरेदी खतच्या वेळेस परत करणार आहे. काळजी करण्याचं काम नाही. तुम्हाला हे प्लॉट पाहिजे असेल, हे प्लॉट खरेदी करायचे असेल तर मेसेज करा. मंडळी, माहिती आणि ह्या दोन प्रॉपर्टी बद्दल सांगितलं ती कशी वाटली ते तुम्ही सांगू शकता. पण मंडळी, आज वेळ आहे की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आणि आपल्याला घरासाठी पण भविष्याची भविष्याची नाही, अहो लगेचच घर बांधा, कासारे फाटा, ओके, आणि हे केडगाव चौफुला, ओके, हे हे दोन प्लॉट बद्दल सांगितलं. आता मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही लवकर मेसेज करा आणि व्हिजिट करा, कारण की प्लॉट जे आहे खूपच कमी राहिलेले आहे. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. धन्यवाद, thank you.